नमस्कार मंडळी, तर ज्वारीच्या पिठाची आपण भाकरी नेहमीच बनवतो. आज आपण बनवणार आहोत ज्वारीच्या पिठाची मऊ लुसलुशीत पोळी. ही पोळी बनवली आहे एका ट्रिकचा वापर करून, तर त्यासाठी फक्त संपूर्ण recipe बघा आणि अशी मऊ लुसलुशीत ज्वारीची पोळी तुम्ही देखील घरी नक्की बनवा. तर सुरुवात करूया एका कपाच्या मापाने किंवा वाटीच्या मापाने आपल्याला ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे. पीठ हे नेहमी ताजं दळलेलं असावं, जुनं पीठ वापरू नका. आता जेवढं आपण पीठ मोजून घेतलं आहे तेवढंच आपल्याला पाणी लागेल. तर त्याच कपाच्या मापाने एका भांड्यात आपण पाणी गरम करायला गॅसवर ठेवूया. पाणी गरम होईल तोपर्यंत आपण स्लरी बनवून घेऊया. स्लरी म्हणजे काय, तर 2 टेबलस्पून मी पाणी घेतलेलं आहे एका वाटीत. आता तेवढंच म्हणजेच 2 टेबलस्पून आपल्याला गव्हाचं पीठ लागेल. तर आता या पाण्यामध्ये आपण हे गव्हाचं पीठ मिक्स करून घ्यायचं, म्हणजे त्याची आपल्याला स्लरी करून घ्यायची आहे. तर असं एक जीव हे होईपर्यंत व्यवस्थित मिक्स करा, यात गाठी राहायला नको. तर या स्लरीचा आपल्याला काय फायदा होईल ते आपण पुढे बघूया. तोपर्यंत आपलं पाणी इथं गरम झालेलं असतं, तर यामध्ये पाव चमचा मी मीठ घातलेलं आहे. मीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि आपण जी स्लरी बनवून घेतलेली आहे ती अशी मिक्स करत यामध्ये टाकायची. तर पाणी हे गरम असतं, इथं गाठी होण्याची शक्यता असते, म्हणून भराभर हे मिक्स करून घ्यायचं. एक जीव करायचं, खाली तळाशी चिपकू द्यायचं नाही आणि गाठी देखील होऊ द्यायच्या नाही. लो गॅस फ्लेमवर हे आपण व्यवस्थित मिक्स केलं, लगेच आपण गॅस बंद करायचा आणि याचा वापर आपल्याला या ज्वारीच्या पिठाला भिजवण्यासाठी करायचा आहे. म्हणजेच काय मंडळी, आपण जी गव्हाच्या पिठाची स्लरी बनवलेली आहे ती बाइंडिंग या पिठाला देते, म्हणजे थोडा चिकटपणा येतो आणि त्यामुळे ज्वारीची पोळी ही छान लाटली जाते आणि छान मऊ लुसलुशीत होते. तर आता आपण जी स्लरी टाकली ती गरम असते, तर पीठ मळताना चमच्याचा वापर मी सुरुवातीला केला आणि जसं थोडं पीठ थंड झालेलं जाणवतो तेव्हा हात ओला करत आपण हे पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं. तर मंडळी, आता जेवढ्या प्रमाणात आपण पीठ घेतलं होतं त्या प्रमाणामध्ये 4 पोळ्या आपल्या आरामात होतील. तर अशा प्रकारे व्यवस्थित कुस्करून घ्यायचं, मळून घ्यायचं, म्हणजे कसं आहे पोळीला भेगा पडणार नाही आणि छान गव्हाच्या पोळीप्रमाणे आपली ही ज्वारीची पोळी बनेल. नेहमीच आपण ज्वारीची भाकरी बनवतो तेव्हा मुलं खायला कंटाळा करतात. अशा प्रकारे तुम्ही ज्वारीची मऊ लुसलुशीत पोळी त्यांना द्या, नक्कीच आवडीने ते खातील. तर आता आपण ही पोळी कशी बनते ते देखील बघूया. म्हणजेच काय, जशी आपण एरवी गव्हाची पोळी लाटतो त्याप्रमाणे ही ज्वारीची पोळी बनते का ते देखील तुम्ही बघा. तर अगदी आरामात सावकाश पोळी बनवायची असते, तर घाई करायचं नाही, कारण ज्वारीचं पीठ आपण वापरत आहोत तर थोडा फरक पडतोच, म्हणून सावकाश लाटायची. मात्र जास्त पातळ बनवण्याच्या फंदात पडू नका, थोडी जाडसरच ही पोळी बनवायची. आणि आता नेहमीप्रमाणे आपण आता पोळी शेकून बघूया.
पोळीला इथं तेलाचा तुपाचा मी वापर केलेला नाही. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही तेल तूप याला लावू शकतात. पोळी शेकताना मात्र दोघं बाजूने खरपूसला शेकून घ्या, भाजून घ्या, म्हणजे कच्ची राहायला नको. आणि मंडळी तुम्ही बघू शकता आपली ही जी पहिली पोळी आहे ती किती छान झालेली आहे. अगदी मऊ लुसलुशीत ही पोळी आहेच. मी तुम्हाला पुढे देखील दाखवते. तर अशा प्रकारे ही पहिली पोळी झालेली आहे. याच पद्धतीने आपण उरलेल्या 3 पोळ्या देखील बनवून घेऊया. तर काही एक कठीण नाही, अगदी नेहमी आपण चपात्या गव्हाच्या पिठाच्या बनवतो त्याच पद्धतीने या चपात्या आपण बनवलेल्या आहे. फक्त थोडी ट्रिक आपल्याला इथं वापरायची आहे. तर अशा प्रकारे आपल्या या 4 पोळ्या झालेल्या आहे आणि किती मऊ लुसलुशीत आहे हे तुम्ही बघू शकताय. अगदी याची आपण बारीक घळी करून अशी दाबून पाहिली तरी असं भास होतो की आपण ही गव्हाचीच पोळी जणू पकडलेली आहे. तर मंडळी कशी वाटली तुम्हाला ही आपली आजची ज्वारीच्या पिठाची चपाती पोळी आहे ना मस्त? तर पटकन व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा व अशा छान छान नवनवीन रेसिपीज नेहमी बघण्यासाठी RR cooking Marathi चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. तर चला भेटू आपल्या पुढच्या अशा छान नवीन आणि परफेक्ट रेसिपीसोबत पुन्हा एकदा.